प्रमाणात पाऊसमान झालेला दा। दा। आहे फलटणला कधीही अनुभवलेला नाही अशा प्रकारचा पाऊस आपण गेल्या आठवड्यापासून अनुभवत आहोत विशेष करून चोवीस तारखेला म्हणजे काल जवळपास दीडशे मिलीमीटरच्यावर पाऊस प्रमाण फलटण तालुक्यात झालेलं आपल्याला दिसतं काही परिसरामध्ये दोनशे वरही पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं पुण्या <स्थाँगा>। मोठ्या प्रमाणात पाणी आलेला आहे या परिस्थितीत आपला सर्वांना हवामान खात्याने शासनाच्या माध्यमात शक्यतो घराबाहेर पडू नये अशा प्रकारचा इशारा दिलेलाच आहे परंतु त्याचबरोबर गोड्या नण्यांना मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे अनेक रस्त्यांमध्ये घरांमध्ये पाणी त्या ठिकाणी गेल्यावर अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे शक्यतो घराबाहेर पडू नये आणि त्याचबरोबर घोड्या जाण्याच्या शेजारी असणाऱ्या विशेष करून बालगंगा नदीच्या शेजारी असणाऱ्या या आहेत जी घरं आहेत त्यांनी काही काळाबरोबर पुरता तरी आपण त्या ठिकाणून स्थलांतरित होणं हे हितवाह्य राहील आणि त्या दृष्टिकोनातून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आहे ह्या निसर्गाचं जे काय आपल्यावरती पावसाच्या माध्यमातून जे संकट आलेलं आहे त्याच्यासाठी आपण सर्वतीपरी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती काळजी घेण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आपण सर्वांनी सतर्क राहून योग्य ती काळजी घ्यावी अशी मी विनंती सतत एकंदरीत परिस्थितीचा विचार करता कुठेही कुठल्याही वस्तीमध्ये कुठल्याही घरामध्ये पाणी शिरण्याची कुठल्याही प्रकारे अडचण निर्माण झाल्यास त्यांनी त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना त्वरित संपर्क साधावा आम्हालाही त्या ठिकाणी संपर्क साधला तरीसुद्धा त्या ठिकाणी आपली अडचण दूर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जातील त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं विशेष करून आत्ता असणाऱ्या भाजीपाला पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचीसुद्धा दखल शासनाने घेण्याची निश्चितच आवश्यकता आहे ज्या क्षणाला थोडीशी उघडीप मिळेल त्यावेळेला ह्या सर्वाचे पंचनामे करून त्या, त्या ठिकाणी झालेले नुकसान भरपाई शासनाकडून मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला कारवाई करावी लागणार संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय तर त्या पावसाची अपेक्षा कोणीच केली नसेल एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय त्या पावसामुळं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि विशेषतः या पावसामुळं संपूर्ण ग्रामीण भागातले सर्व ओढे नाले ओढे दोटरी भरून वाहू हो लागले अनेक ठिकाणी रस्ते जाम झालेत काही ठिकाणी वस्तू वाढीव लोक राहतात लोकांना बाहेर पडणं मुश्किल होते आणि काही ठिकाणी घरात लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी जाण्याची जा जा भीती निर्माण झाली अशा परिस्थितीमध्ये शासनाने आपल्याला सांगितलंय आम्ही विनंती करतो की सर्वच नागरिकांना की अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडावं अन्यथा घराबाहेर पडू नये आजही आपल्या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे त्याबरोबरच माझी एक शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा एक सूचना विनंती होता सूचना आहे कारण आपण सुद्धा आपापल्या विभागामार्फत या मोसमी विभाग असेल पंचायत समिती जिल्हा परिषद विभाग असेल यामिसीबी असेल इतर पिरो विभाग असतील या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सतर्क राहून या पावसाचं कृषी विभाग असेल पावसाचं जे माहिती घेऊन त्या ठिकाणी कुठं कुठं अडचण निर्माण लोकांना झाल्यात त्या अडचणी लोकांना कसं बाहेर काढायचं यासाठी अधिकाऱ्यांनी सतर्क राहावं लोकांना सहकार्य करावं आणि लोकांनी सुद्धा अत्यावश्यक असेल तर बाहेर पडावं येतात बाहेर पडू नये आपल्याला सर्वांनीच आपापली काळजी घ्यावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो